जेवणाची चव वाढवण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरामध्ये खडे मसाले हे हमखास असतात आणि त्यातीलच एक असते दालचिनी. कारण दालचिनी जेवणाची खास चव वाढवते आणि दालचिनीचे आपल्या शरीरासाठी काय फायदे असतात हे सांगण्याची वेगळी गरज नाहीये. पण तुम्हाला माहितीये का की बाजारात दोन प्रकारच्या दालचिनी मिळतात, शिवाय त्यात बनावट दालचिनी सुद्धा असते. मग ही बनावट दालचिनी कशी ओळखायची आणि जे दोन प्रकार आहेत त्यातील नेमका कोणता दालचिनीचा प्रकार आपल्या शरीरासाठी सगळ्यात लाभदायी असतो, या सगळ्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय aayushacha khajina. मी तुम्हाला इथे स्क्रीनवर दालचिनीचे दोन व्हिडिओ आणि दोन फोटोही दाखवणार आहे. तर या पहिल्या व्हिडिओमध्ये जी दालचिनी तुम्हाला दिसते, जी झाडाच्या सालीप्रमाणे दिसते, तिला म्हणतात केसिया दालचिनी. आणि शक्यतो आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरामध्ये ही दालचिनी आपण पाहतोच पाहतो. आणि या दालचिनीचा जो रंग असतो आणि जो सुवास असतो ना, तो स्ट्रॉंग म्हणजे असा उग्र असतो, त्याची चव सुद्धा तेवढी स्ट्रॉंग असते. आणि हिचा रंग असा गडद असतो आणि मजबूत असते ती, म्हणजे तुटायला सुद्धा थोडी अवघड असते, पटकन तुटत नाही. आणि या दालचिनीलाच सिनोमोमम ॲरोमॅटिकम असंही म्हणतात. शिवाय ही दालचिनी जसं मी मगाशी म्हटलं की थोडी मजबूत असते, जाड असते, त्याच्यामुळे ती तुटायला थोडी अवघड जाते आणि म्हणून या दालचिनीचे पावडर करणं सुद्धा ना तितकंच अवघड जातं किंवा तितकंच ते कठीण जातं. आता पाहूया दुसरी दालचिनी. तुम्हाला स्क्रीनवर या व्हिडिओमध्ये जी दालचिनी दिसतेय ती पहिल्या दालचिनीपेक्षा अतिशय वेगळी आहे आणि मुळात म्हणजे ही दालचिनी दिसायला एखाद्या रोल प्रमाणे किंवा एखाद्या पाईप प्रमाणे ती दिसतेय. तर हिला म्हणतात सिलोन दालचिनी आणि ही दालचिनी पहिल्या दालचिनीपेक्षा अतिशय वेगळी असते. हिचा रंग सुद्धा जर का तुम्ही बघितला तर हलकासा असा तपकिरी सारखा रंग आहे हिचा. शिवाय हिची चव आणि हिचा फ्रेग्रन्स म्हणजे हिचा सुगंध सुद्धा अतिशय माइल्ड असतो, अतिशय सौम्य असतो, उग्र नसतो, त्यामुळे त्रास होत नाही खाल्ल्यानंतर जेवणात सुद्धा. आणि त्याच्यानंतर ही दालचिनी जी असते, जसं मी म्हटलं की ही अतिशय सॉफ्ट असते, त्यामुळे ही पटकन तुटते आणि या दालचिनीची पावडर बनवणं सुद्धा तितकंच त्यामुळे सोपं असतं. काही जणांचं असं म्हणणं असतं की सिलोन दालचिनी आणि केसिया दालचिनी यामध्ये सिलोन दालचिनी ही खरी असते आणि केसिया दालचिनी ही बनावट असते, पण तसं नाहीये. दोन्ही सुद्धा दालचिनीचेच प्रकार आहेत. हा, फक्त दोघांचे गुणधर्म मात्र वेगळे आहेत. म्हणजे जसं की आपण बघायला गेलं तर सिलोन दालचिनी जी असते ती केसिया दालचिनीपेक्षा थोडी जास्त लाभदायी असते, जी रोल सारखी दिसते ती सिलोन दालचिनी. तर या दोघांच्याही गुणधर्माबद्दल आपण बोलायला गेलं तर केसिया म्हणजे जी झाडाच्या सालीप्रमाणे दिसणारी जी दालचिनी असते त्या दालचिनीमध्ये क्युमॅरिनचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे जर का याचा आपण रोजच्या आयुष्यामध्ये जास्त वापर केला, जसं की रोजच्या जेवणामध्ये, चहामध्ये, पुलावमध्ये जर का अतिवापर जर का याचा झाला तर मात्र याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. कारण या केसिया दालचिनीमध्ये जसं मी म्हटलं की क्युमॅरिनचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे त्याचा थेट परिणाम आपल्या लिव्हरवर होऊ शकतो. पण जी सिलोन दालचिनी असते, जी रोल प्रमाणे दिसणारी असते, त्यामध्ये मात्र क्युमॅरिनचं प्रमाण हे शून्य पूर्णांक चार टक्के म्हणजे अतिशय कमी असतं. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये जर का या दालचिनीचा आपण वापर केला तर मात्र त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत नाहीत, कारण यामध्ये क्युमॅरिनचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. त्यामुळे ही जी सिलोन दालचिनी असते ती केसिया दालचिनीपेक्षा अत्यंत लाभदायी मानली जाते. पण शक्यतो आपल्या सगळ्यांच्याच घरी, जसं मी सुरुवातीला सुद्धा म्हणलं की केसिया म्हणजे जी झाडाच्या सालीप्रमाणे दिसणारी दालचिनी असते तीच शक्यतो वापरली जाते पुलावमध्ये म्हणा किंवा मसाल्यांमध्ये सुद्धा. पण जर का तुम्हाला या दालचिनीच्या उग्रवासामुळे किंवा चवीमुळे जर का त्रास होत असेल, कारण काही जणांना या दालचिनीच्या या सुगंधामुळे, स्ट्रॉंग फ्रेग्रन्समुळे आणि चवीमुळे सेन्सिटिव्हिटी त्यांची वाढते, त्यांना त्रास होऊ लागतो. तर अशा वेळेस त्यांनी जर का सिलोन दालचिनीचा वापर केला तर त्यांना याचा फायदा होईल, त्यांच्या शरीरावर कुठलेही दुष्परिणाम होणार नाहीत. कारण जसं मी मगाशी म्हटलं की सिलोन दालचिनीमध्ये क्युमॅरिनचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. आणि जर का तुम्हाला वेट लॉससाठी किंवा एखाद्या मेडिकल कंडिशनसाठी जर का तुम्हाला डॉक्टरांनी दालचिनीच्या पावडरचा वापर करायला सांगितलेला असेल, सेवन करायला सांगितलेलं असेल, तर तुम्ही केसिया दालचिनी नाही तर सिलोन दालचिनीच्याच पावडरचा उपयोग करा, त्याचंच सेवन करा, ते तुमच्या शरीरासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. तर आता बघूयात की या दोन्हीही दालचिनीचा वापर कशासाठी आणि किती प्रमाणात करायचा असतो ते. तर जेव्हा तुम्हाला एखादी स्पेशल भाजीची डिश बनवायची असेल किंवा नॉनव्हेज बनवायचं असेल किंवा एखादा स्पेशल पुलाव बनवायचा असेल ज्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉंग फ्रेग्रन्स आणि स्ट्रॉंग चव मसाल्यांची हवी असेल, तर त्यावेळेस तुम्ही जी केसिया दालचिनी म्हणजे झाडाच्या सालीप्रमाणे दिसणारी जी दालचिनी असते तिचा उपयोग तुम्ही करू शकता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला भरपूर साऱ्या काड्या टाकायच्यात, नाही, तर या दालचिनीचा अगदी छोटासा तुकडा जरी तुम्ही त्यात वापरला, जेवणात वापरला तरी सुद्धा तुम्हाला त्या पदार्थाला हवा असणारा तो स्ट्रॉंग फ्रेग्रन्स, तो स्ट्रॉंग सुगंध आणि ती स्ट्रॉंग चव आपोआप येऊन जाईल. आणि जर का तुम्हाला रोजच्या जेवणासाठी किंवा चहासाठी, रोजच्या पुलावसाठी जर का तुम्हाला दालचिनीचा वापर करायचा असेल तर मात्र तुम्ही सिलोन दालचिनीचा वापर करा, कारण जसं मी म्हटलं की हिची चव आणि सुगंध हा अतिशय सौम्य असतो, त्यामुळे रोजच्या जेवणात जरी तुम्ही ही दालचिनी वापरली तरी त्याचा त्रास होणार नाही. आणि या दालचिनीचा सुद्धा अगदी छोटासाच तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तेवढाच तुम्हाला वापरायचा आहे, ते पुरेसं आहे. तर अशा पद्धतीनं दोन्हीही दालचिनींचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे आपण पाहिलं. पण मी अजून एक मुद्दा सुरुवातीला म्हटलं होतं की बाजारामध्ये बनावट दालचिनी सुद्धा विक्रीसाठी असते, तर ही बनावट दालचिनी कशी ओळखायची? आणि मुळात म्हणजे ही दालचिनी जी असते बनावट दालचिनी, ती सिलोन म्हणजे जी पाईपवाली जी दालचिनी असते सेम तिच्यासारखी दिसते आणि शिवाय विक्रीसाठी ती महाग सुद्धा असते. मग ही बनावट दालचिनी कशी ओळखायची? तर जेव्हा तुम्ही दालचिनी घरी घेऊन येता त्यावेळेस त्यातील एखादा तुकडा घेऊन आपल्या हातावर तो घासून बघा.
आणि जर का ती बनावट दालचिनी असेल तर तिचा थोडासा तरी रंग तुमच्या हाताला लागेल. किंवा दुसरी पद्धत म्हणजे एखादी दालचिनीची कांडी तुम्ही रात्रभर एखाद्या ग्लासभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी बघा, जर का जो भिजवलेला पाण्यात भिजवलेला जो भाग असेल दालचिनीचा तो जर का हलकासा त्याचा रंग फिकट झाला असेल किंवा पाण्याचा रंग हलकासा नारंगी झाला असेल तर समजायचं की ही दालचिनी बनावट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही खरी आणि बनावट दालचिनी असा फरक तुम्ही ओळखू शकता. तर अशा पद्धतीनं सिलोन दालचिनी आणि केसिया दालचिनी बद्दलची माहिती बऱ्यापैकी आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे आणि तुम्हालाही कळलंच असेल की हे दोन्ही सुद्धा दालचिनीचेच प्रकार आहेत, फक्त त्यांना वापरण्याची पद्धत आणि प्रमाण मात्र वेगवेगळं आहे, त्यांचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. पण ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला या दोन्ही दालचिनीचा वापर कसा करायचा आहे हे जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर का तुम्ही वापरलं तर तुम्हाला नक्कीच त्याचे फायदे मिळतील. तर आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आम्ही योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. पण याबद्दलचे आणखी सुद्धा काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.